नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. गेल्या काही दिवसांपासून लोणावळा विभागात अंमली पदार्थांची चोरून चोरून विक्री होत असून त्यामुळे परिसरातील तरुणाई नशेच्या आहारी जात असल्याची माहिती श्री कार्तिक यांना मिळाली होती. त्यासाठी श्री सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेऊन त्याअंतर्गत परिसरातील युवकांमध्ये जनजागृती करणे तसेच अंमली पदार्थांचे सेवन, साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा बडगा उभारला आहे. संकल्प नशामुक्ती अभियानाचाच एक भाग म्हणून श्री सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात गेल्या काही दिवसात कठोर कारवाया करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हस्तगत केले आहेत. दिनांक नऊ जून रोजी सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकासह टाकलेल्या छाप्यात कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील गगन न्यू लाईफ सोसायटी समोर रमेश शिंदे यांच्या चाळीत इसम नामे दिनेश दीपक शिंदे वय चोवीस राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे व सौरभ राजेश शिनगारे वय चोवीस राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन पंचांसमक्ष त्यांची झाडाझडती घेतली असता त्या दोघांच्या ताब्यातून वेगवेगळ्या वजनाचे एकूण बत्तीस ग्रॅम एम डी पावडर हा अंमली पदार्थ व त्याची पॅकिंग करून विक्री करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पॅकिंगच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असा एकूण तीन लाख वीस हजार एकशे शेहेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस कॉन्स्टेबल अमोल ननवरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विविध कलमान्वये कामशेत पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच पुढील तपास पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शुभम चव्हाण हे करत आहे. तसेच दिनांक सोळा जून रोजी श्री कार्तिक यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी शिवाजी मारुती कडू वय पस्तीस वर्ष राहणार कुरवंडे, दिलीप बबन पिंगळे वय एकोणतीस वर्ष राहणार कुणेगाव त्यांच्या ताब्यातील मारुती सुझुकी ब्रेझा गाडीतून लोणावळा दिशेकडे जात असताना लोणावळा पोलीस स्टेशन हद्दीतील रायगड ते कुरवंडे रोडवर ड्रीमलँड बंगल्यासमोर श्री सत्यसाई कार्तिक यांनी पथकासह त्यांना थांबवून पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्या दोघांच्या ताब्यातून वेगवेगळ्या वजनाचे सुमारे चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे एकूण चार पॉईंट चाळीस ग्रॅम एम डी पावडर मिळून आले आहे. सदरचे एम डी पावडर हे चारचाकी गाडीतून विक्रीकरता घेऊन जात असल्याचे नमूद इसमांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाल्याने त्यांच्याकडून चारचाकी वाहनासह एकूण आठ लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा पोलीस स्टेशन येथे N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास लोणावळा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक लाड हे करीत आहे. संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत केलेल्या सदरच्या दोन्ही कारवायांमध्ये सुमारे तीन लाख साठ हजार रुपये किमतीच्या एकूण छत्तीस पॉईंट साठ ग्रॅम एम डी पावडरसह बारा लाख चौदा हजार एकशे सेहेचाळीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही गुन्ह्यांमध्ये पोलीस यंत्रणा सखोल तपास करीत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश कवडे, पोलीस हवालदार अंकुश नायकुडे, police Datta Shinde, police constable Ganesh Yelwande, police constable Subhash Shinde, Amol Nanaware, Ankush Pawar, Ganesh Thakur, Pratik Kale, Mahesh Thorat, Saurabh Sable, Yash Malve यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.